नमस्कार मित्रांनो, Dhruvi Jyotishमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरामधील वेगवेगळ्या गोष्टी, वस्तू कशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार ठेवायच्या ह्याबद्दलची माहिती आपण व्हिडिओमधनं पाहत असतो. आजचा व्हिडिओ आहे की आपल्या घरातील आग्नेय कोपरा आपण कशा प्रकारे ठेवायला हवा. वेगवेगळ्या दिशेचं महत्त्व आहे घरामध्ये, त्यामध्ये आग्नेय कोपरा म्हणजे पूर्व आणि दक्षिण यांच्यामधला कोपरा. आग्नेय नावानुसारच हा जो कोपरा आहे हा अग्नीशी रिलेटेड आहे. ह्या ठिकाणी घरातील किचन जे आहे ते तुम्ही ठेवू शकता. किचनमधला जो काही सिंक आहे किंवा पाण्याचा कुठला प्रवाह असेल तर तो फक्त आग्नेय कोपऱ्यात न ठेवता बाकी ठिकाणी तुम्ही करू शकता. जर या कोपऱ्यामध्ये घरामध्ये कुठलाही पाण्याचा स्रोत असेल तर तुमच्या घरामध्ये आर्थिक बाबतीत अडचणी किंवा हेल्थ इश्यूज हे वाढू शकतात. तर अशा प्रकारे ह्या कोपऱ्यामध्ये जर पाण्याचा स्रोत असेल तर तुम्ही तो बंद करावा आणि त्या स्रोताच्या समोर म्हणजे समोरच्या बाजूला दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्ही पंचमुखी hanumanjiंची मूर्ती पण लावू शकता. त्याचबरोबर या कोपऱ्यामध्ये जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा साधारण कलर किंवा निळ्या रंगाचा कलर लावलेला असेल तर तो फोटो किंवा त्या अशा प्रकारचा कलर हा तिथे न ठेवता त्या ठिकाणी लाल रंगाच्या कलरचा वापर करा, जेणेकरून हा कोपरा किंवा ही जी दिशा आहे त्याच्यामध्ये स्थैर्य मिळेल आणि आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत त्या कमी होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची माहिती घेऊन. धन्यवाद.